नमस्कार फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. मी नीना गोपाळे स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी ब्लॉग शूट केला, कारण की आता गणपती बाप्पा आलेले, त्या धावपळीमध्ये ब्लॉग काही शूट करायला मिळालाच नाही. आणि आज आहे शनिवार, सकाळची वेळ आहे, मुलं गेलेले आहे शाळेत, बाकीची सर्व कामे आवरून घेतली. तर म्हणलं चला दुपारी मी जेवण बनवत होते तर तुमच्याशी म्हटलं ब्लॉग शेअर करावा. आता इथे जेवणामध्ये मी बटाट्याची भाजी करत आहे आणि आमच्यासाठी उपवासाची खिचडी करते, कारण की आज संकष्टीसुद्धा आहे आणि बाबांचा म्हणजे माझ्या सासऱ्यांचा शनिवार असतो, तर त्यांच्यासाठी खिचडी बनवायची होती आणि माझासुद्धा उपवास होता. इकडे मी मिस्टरांसाठी छान अशी बटाट्याची भाजी केली आणि त्यांना आता भाकरसुद्धा मी बनवणार आहे. आता तोपर्यंत इथे मी लगेच खिचडी बनवून घेतली. गरम गरम खिचडी ही छान लागते खायला आणि बाबांची यायचीसुद्धा वेळ झाली होती, तर म्हटलं चला खिचडीसुद्धा एकीकडे लगेच बनवून घ्यावी. बटाट्याची भाजीसुद्धा तयार होती. त्यानंतर मग मुलं दुपारी 12:30 वाजता एक मोठा मुलगा येणार होता आणि मुलगीचीसुद्धा आज हाफ डे होता, त्यामुळं म्हटलं चला आज सर्व काम आवरून घेतलं आधी. आणि इथे मी एकदम असा दाण्याचा कूट बनवून ठेवते, भाजून घ्यायची, त्यामुळे आपली खिचडी ही अप्रतिम बनते आणि खूप छान लागते. तर अशा प्रकारे आपली मस्त अशी इथे खिचडीसुद्धा तयार आहे. त्यात मी बटाटा उकडून टाकला, तुम्ही आधीसुद्धा बटाटा टाकू शकता. तेलामध्ये थोडंसं हिरवी मिरची आणि बटाटा फ्राय करून घ्यावा, पण असा बटाटासुद्धा छान लागतो. त्यानंतर मग सर्व लगेच किचन आवरून घेतलं, भांडी वगैरे सर्व घासून घेतले, किचनसुद्धा लगेच क्लीन करून घेतलं. अशा प्रकारे सर्व कामं मी आवरून घेतली आणि जे आपल्या इकडे सगळं रेडी आहे की इकडे खिचडी, भात आणि बटाट्याची भाजीसुद्धा तयार आहे, भाकरीसुद्धा बनवली मी लगेच. आणि त्यानंतर बाकीचा जो भांड्यांचा आपला पसारा असतो तो घासून टाकला. दुपारी जेवणानंतर अजून जास्त भांडी होऊ नये त्यामुळं आधीच सर्व हे काम करून घ्यायचे. अशा प्रकारे मस्त आपली खिचडी तयार आहे. इथे कालचं थोडीशी आमटी होती आणि ते आपली भाजी आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.